हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि बघा आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहाचं हे टायमिंग आहे आणि आजचा वार आहे शुक्रवार. तर आज दिवसभर ताईंनो काहीच म्हणजे शूट घेतलेलं नाही आहे, तर म्हटलं चला संध्याकाळी व्लॉगला सुरुवात करूया. तर प्रत्येक गृहिणीची संध्याकाळची सुरुवात कशी होते ताईंनो? घरातली लोटझाड करणे, दिवाबत्ती करणे, स्वयंपाकाची तयारी करणे, सकाळी वाळत घातलेले जे कपडे आहेत तर त्याच्या घड्या घालून ठेवणे, म्हणजे मग ते सकाळी जागच्या जागी मिळतात. तर अशी छोटी मोठी कामांनी आपली संध्याकाळची सुरुवात होत असते. सकाळचं तर रुटीन खूपच टाईट असतं प्रत्येक गृहिणीचं, पण संध्याकाळचं रुटीनसुद्धा तसंच असतं ताईंनो. मगच आपण जाऊन कुठेतरी विसावा घेत असतो जेवल्यानंतर आणि मग झोपत असतो. तर असं संध्याकाळचं रुटीन असतं. तर बघा मी सुद्धा आता हे जे कपडे आहेत ना वाळत घातलेले ते सगळे काढून घेणार आहे आणि प्रत्येकाच्या जाग्यावर प्रत्येकाचे कपडे ठेवून देणार आहे. म्हणजे मग प्रत्येकाला लगेचच आंघोळ झाल्यानंतर ज्याचे त्याला कपडे सापडतात. आता उन्हाळ्यामध्ये मी काय बदल केलेला आहे ताईंनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कपडे जे आहेत ना ते एकतर लवकर सकाळी आठच्या आधी वाळत घालते, नाहीतर मग काय करते पाच नंतर मी कपडे वाळत घालते. मग पाच नंतर कपडे वाळत घातल्यानंतर बघा नऊ वाजेपर्यंत चांगले सुकतात. ज्यांच्याकडे मशीन आहे त्या मशीनमध्ये व्यवस्थित असे स्पिन होतात आणि फक्त वाऱ्यानेच हे आपले कपडे सुकत आहेत. नाहीतर दुपारचं इतकं कडक ऊन पडत आहे ना की कपडे अगदी असे गरम होतात आणि मग फॅनमध्ये जरी ठेवले ना ते कपडे तरीसुद्धा थंड पडत नाही आहेत आणि कपड्यांचं काय होतं आहे, कलरसुद्धा जातो आहे. तर त्यामुळं कपड्यांचं सूतसुद्धा खराब होण्याची शक्यता असते, कपडे खराब होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे हा मी एक बदल केलेला आहे. संध्याकाळचे कपडे वाळत घालते, नाहीतर मग खूप सकाळी सकाळी कपडे घालते वाळत आणि कडक ऊन पडण्याआधीच मी ते कपडे काढून घेते. तर असो बघा आता इथं ना नारळ काढलेले आहेत बाहेर. खालच्या रूममध्ये नारळ भरपूर होते, पोतं भरून असे नारळ साठलेले होते. म्हणजे हे जे नारळ आहेत ना आमच्या नणंदबाईंनी दिलेले आहेत. तर नणंदबाईच्या गावावरनं हे नारळ आलेले आहेत आणि आता हे नारळ ना फोडून घेणार आहे. ताईंनो खोबऱ्याचा रेट मार्केटमध्ये दोनशे अडीचशे रुपये के जी, तीनशे रुपये के जी खोबरं चाललेलं आहे. आणि किराणा माल भरताना ना मी खोबरं भरलेलं नाही आहे ताईंनो. तर आता म्हटलं चला हे नारळ जे आहेत ना ते सगळे फोडून घेऊया. फक्त हे फोडण्या वाचून ते नारळ तसेच राहिलेले आहेत आणि आज नाही ते काम उद्या नाही तर आयते काय नारळ आपल्याला फोडून म्हणजे ते नारळातनं काय खोबरं बाहेर येणार नाही आहे आपल्यासाठी. तर म्हटलं चला हे सगळे नारळ फोडून घेऊयात. तर थोडंसं काम जे आहे ना पटपट आवरलं घरातलं आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लवकर अंधार पडत नाही. तर म्हटलं चला एवढाच एक चान्स आहे, पटकन आपण नारळ फोडून घेऊया. आणि यात्रासुद्धा जवळ आलेली आहे, तर यात्रेलासुद्धा आता खोबरं लागतंच आणि खोबरं भरपूर असं महाग झालेलं आहे ताईंनो. तर त्यामुळं म्हटलं चला नारळ फोडून घेऊया आणि हे खोबरं मग यात्रेसाठी सुद्धा होणार आहे. तर जवळजवळ ना ताईंनो अठरा अठरा एकोणीस नारळ होते, त्यातले काही नारळ खराब निघाले, काही नारळ जे आहेत ना मस्त अगदी खोबरं छान निघालं होतं आणि वाळवायची सुद्धा गरज नव्हती. आयुष बघा खेळून आलेला आहे. आणि आता हे माझं नेहमीचे तीन चार जे वाक्य आहेत ना ते पाठच झालेले आहेत आता. म्हणजे की अभ्यासाला बस, दिवाबत्ती कर, पहिल्यांदा हातपाय तोंड धु, अभ्यासाला मग दिवाबत्ती कर आणि मग अभ्यासाला बस, हे माझं नेहमीचं त्यांना सांगणंच असतं. तर असं आता तो गेलेला आहे वर, दिवाबत्ती तर तोच करणार आहे, कारण खोबरं फोडल्यानंतरच मग मी हातपाय तोंड धुणार आहे आणि मग पुढच्या कामाला लागणार आहे. तर घरातली झाडलोट दिवा स्वच्छता झालेली आहे, तर दिवाबत्ती मी आज आयुषला करायला सांगितलेली आहे. आता हळूहळू बघा काळोख पडायला लागलेला आहे, पटपट हे नारळ दगडाने फोडून घेते. नारळ फोडताना ताईंनो एक तर कोयता तरी लागतो, नाहीतर मग कुऱ्हाड तरी लागते, पण मी मोठा असा दगड घेतलेला आहे आणि त्या नारळावर मारून बघा एवढं खोबरं काढलेलं आहे. आता जवळजवळ मला तर ताईंनो हे अडीच तीन किलो खोबरं वाटतं आहे, अडीच दोन किलो तरी सहज असावं, तीन किलो नसलं तरी, पण भरपूर असं बघा खोबरं आहे. आता बघा तीनशे रुपये के जी खोबरं आहे, म्हणजे जवळजवळ हे खोबरं साडेसातशे रुपयाचं हे खोबरं झालेलं आहे. आणि हे बघा हा ना आंबे जे होते ना, तर पाचशे रुपये पेटी आणली होती आंब्याची, तर बरेचसे म्हणजे दोन तीन आंबे जे होते ना वरची साल काळी पडली होती, तर म्हटलं चला काढून त्याचा गर फ्रीजरमध्ये ठेवून देऊया. तर असे काप करून घेतलेले आहेत या आंब्याचे आणि फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा हे तुकडे मी बाहेर काढेन आणि त्याचा आंबरस करणार आहे. वाटाणासुद्धा फ्रेश असा सोलून घेतलेला आहे आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एक दोन चार भांडे पडलेले आहेत, म्हणजे काय होतं ना ताईंनो, घरातलं सगळं स्वच्छ आवरलं ना, भांडी तर जास्त नाही आहेत पण ती अस्ताव्यस्त अशी टाकलेली आहेत सिंकमध्ये. जर एकात एक व्यवस्थित भांडी आपण घालून ठेवली ना सिंकमध्ये तर जास्त पसारा वाटत नाही कट्ट्यावर. तर आता हे खोबरं ना भरून ठेवते, पण आता खोबरं भरून ठेवण्यासाठी तर डबा तरी कुठलाच मोकळा नव्हता. तर हा मला दिसला डबा, पण ह्यातसुद्धा खोबरं व्यवस्थित असं मावत नव्हतं. तर म्हटलं चला असू द्या, एका दिवसासा एका दिवसासाठी मला परत ते खोबरं खिसून ठेवायचंच आहे, तर म्हटलं या डब्यामध्ये ठेवून देऊया. तर चला आता पटकन असं स्वयंपाक करायला घेऊया, कारण मला फोन आलेला आहे आणि एक अर्ध्या तासाच्या आतच मला स्वयंपाक जो आहे ना तो आटपायला सांगितलेला आहे. म्हणजे आहोंचा फोन आला होता आणि त्यांना खूप भूक लागलेली आहे. तर संध्याकाळचं काय होतं, आता तरी वाजलेले होते साडेआठ वाजले होते बघा. तर म्हटलं चला पटकन स्वयंपाकाला लागूया. तर कांदा कापायला घेतलेला आहे आणि कांदा कापून आता मी काय करणार आहे, वाटाण्याचा भात शिजत घालणार आहे. म्हणजे मसाले भात थोडक्यात, जो झटपट होतो तो. अगदी अर्ध्या तासाचंच काय करायचं स्वयंपाक, तर खायला तर चांगलं चुंगलं पाहिजे असतं. म्हणजे अगदी असं ताट भरून गच्च असं काहीतरी वेगळा असा पदार्थ पाहिजे असतो. पिठलं भाकरी कुणालाच खायची नसते. पिठलं भाकरी म्हटलं की अगदी पंधरा मिनटातसुद्धा तयार होते ताईंनो, पण पिठलं भाकरी खायला कोणीही घरामध्ये तयार नसतं. तर आजचा मेनू काय ठरलेला आहे, मसाले भात करायचा आहे, भोपळ्याची घारग्या करायच्या आहेत, म्हणजे आमच्याकडे तर भोपळवडे म्हणतात, भोपळवडे करायचे आहे आणि भोपळवड्याबरोबर दूध आम्ही घेतो खायला, म्हणजे दुधासोबत भोपळवडे खातो आणि मसाले भात, असा आजचा बेत आहे. तर कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि आता पटकन मी आता भाताला फोडणी घालणार आहे. तर भात आता साधासुद्धा करायचा आहे. आता मस्तपैकी मी व्हेज पुलाव करणार होते, पण आता आठवडाभराचं सगळं संपत आलेलं आहे बाजार आणि भाज्या पण पुरेशा घरात नाही आहे. तर म्हटलं चला कांदा टोमॅटो घालून आपण खिचडी करून घेऊया.
स्टार्ट. वीस मिनिटात.
मुलंसुद्धा माझ्या मदतीला आलेले आहेत. तर दोघं भाऊ भाऊ खाली तांदूळ निवडत बसले होते. मी इकडं पटकन भाताला फोडणी घालून घेणार होते. तेल घातलेलं आहे, तूप तेल तूप मिक्स घातलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा घातलेला आहे. आणि त्यानंतर कांदा भाजून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोड्याशा तेलामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. आता जिरं मोहरी मी आधी का नाही घातली, तेल तापलेलं आहे आणि ते करपून जाईल आणि जिरं करपल्यानंतर कडवट लागतं, त्यामुळं मी आता कांदा घातलेला आहे आणि मग थोडंसं जिरं आणि मोहरी घालून देणार आहे. मोहरी ऑप्शनल आहे, घाला नाही तर नका घालू असं पण आहे. पण अगदी साध्या पद्धतीने मी आज मसाले भात केलेला होता वाटाण्याचा, कारण मिरची वगैरे पण नव्हती. मिरची असती तर मग छान असं मस्त पुलाव वगैरे केला असता, जरा खडा मसाला घालून हे करून, पण तसं नाही. आता त्यामुळं साधा असा भात केलेला आहे. आता एकदा चेक करते, मुलाने तांदूळ निवडलेले तर आहेत, पण त्यांच्यावर कोण विश्वास, क खडा वगैरे असू शकतो, म्हणून एकदा हात मारून घेतलेला आहे. आणि कांदा आता इकडे आपला भाजत आला की लगेच टोमॅटो घातलं. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं टोमॅटो भाजत आल्यानंतर जाड मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. थोडासा असेल तर पावभाजी मसाला मी यामध्ये घालते आणि अशा पद्धतीनं आपला साधा मसाले भात करत असते. तर बघा आता मस्तपैकी कांदा टोमॅटो परतून घ्यायचं आणि वाटाणे त्यामध्ये घालायचे आहे आणि पाणी ओतून द्यायचं आहे. तर पाणी ओतल्यानंतर मस्तपैकी उकळवून घ्यायचं आहे याला. वाटाणा थोडासा शिजत आला की आपल्याला त्यामध्ये निवडलेले जे तांदूळ आहेत ना ते धुवून स्वच्छ घालायचे आहेत. तर अशा साध्या पद्धतीनं झटपट अशी भाताची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. आता लगेचच मी भोपळ्याची तयारी करणार आहे, भोपळा खिसायला घेणार आहे आणि लगेचच मी भोपळा शिजत घालणार आहे. तर रेसिपी तर अगदी सोपी आहे ताईंनो, पण करायला तितकीच म्हणजे वेळ लागतो त्यासाठी, अवघड तर अजिबात नाही आहे, पण वेळ हा खरंच महत्त्वाचा असतो, वेळ असणं गरजेचं आहे. आता हे मोकळ्या वेळात मी जर खिसून ठेवला असता भोपळा आणि फ्रीजमध्ये शिजवून ठेवला असता ना, तर लगेच भोपळ्याचा गर काढून त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून लगेचच मी मळायला घेतलं असतं, पण तसं नाही. तर आता बघा खो भोपळा एवढा मी खिसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि हा सगळा भोपळा जो आहे ना मस्त परतून घेणार आहे. आता परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ना गूळ घालायचा आहे, पण एक ते दोन मिनटं आपल्याला छान तुपामध्ये आपण जसं गाजराचा हलवा करतो ना त्याप्रमाणे गाजर कसे हलवून घेतो तर त्याचप्रमाणे आपल्याला हा भोपळा हलवून घ्यायचा आहे. छान असा तुपामध्ये भाजल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता गुळाचं प्रमाण आणि भोपळ्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. भोपळा जर अर्धा किलो असेल तर आपल्याला अर्धा किलोपेक्षा थोडा कमी गूळ घालायचा आहे. तर बघा इकडे भातसुद्धा मी घातला होता, तांदूळ धुवून घातले होते आणि भात शिजत आला होता. आता बा भात हलवलेला आहे मसाले भात आणि त्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. आता इकडे आपण भोपळा शिजवून घेणार आहोत. तर असा गूळ वितळलेला आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि भोपळा अगदी पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही. एक चार पाच मिनिटांमध्ये चेक करायचा आहे आपल्याला भोपळा शिजलाय का. भोपळ्याचा खीस असा मौसूद दबला हातावर की समजायचं भोपळा आपला शिजलेला आहे. आता हा जो सार आहे ना ताईंनो, शिजल्यानंतर परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे अजून तरी काही शिजला नव्हता, मी चेक केला तर म्हटलं चला पाच मिनटात आपले भांडीसुद्धा घासून होतील. तर आता मगाशी जे काही भांडे आपले खरकटे होते ना तर ते सगळे घासून स्वच्छ धुवून बाहेर वाळायला ठेवून दिलेले आहे गॅलरीमध्ये. आणि आता भोपळा पुन्हा एकदा चेक करते तर छान असा शिजलेला आहे. आणि आता परातीमध्ये हा सगळा भोपळा काढून घेते आणि थंड करायला ठेवून देते. मग थंड करायला तुम्ही फॅनमध्ये किंवा वाऱ्याला असं थंड करायला हा भोपळा ठेवून द्यायचा. थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे वेलची पूड. तुम्हाला जर आवडत असेल तर बडीशेपची पावडर घाला थोडीशी आणि सुंठ घालू शकता. मी तर काहीच घालत नाही, घरच्यांना आमच्या काही आवडत नाही. प्लेन असे भोपळ्याचे वडे, भोपळ्याच्या घारग्या सगळ्यांना आवडतात, तर त्यामुळं मी फक्त मीठच घातलेलं आहे यामध्ये. आणि मग त्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पावडर तुम्ही घालू शकता. आणि दोन चमचे यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. वरून पाणी अजिबात घ्यायचं नाही. तुम्ही जर प्रवासाला जात असाल किंवा कुठं लांब ट्रिपला निघालेला निघाला असाल तर तुम्ही हे भोपळ्याचे वडे करून घेऊन जाऊ शकता. अगदी महिनाभर म्हटलं तरी ते राहतात, खराब होत नाही, कारण यामध्ये पाण्याचा अंश नसतो. फक्त आपल्याला ते गुळाच्या पाकामध्ये, गुळाच्या ह्याच्यामध्ये मळायचं असतं, पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं असतं आणि घट्टसर मळल्यानंतर एक पाच दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता बघा एक पाच मिनटं मी भिज भिजवून घेतलेलं आहे पीठ. तुमच्याकडे ज्या वेळ जर असेल तर तुम्ही दहा मिनटं भिजवून घ्या, माझ्याकडे तर वेळ अजिबात नाही आहे. अगदी शेवटचे पाच ते दहाच मिनटं उरलेले आहेत अर्ध्या तासातले. ज्याप्रमाणे मला सांगितलं होतं आहोंनी की अर्ध्या तासामध्ये मी येतो, तर चला म्हटलं आता यायच्या आधी पटकन आपण वडे तळून घेऊया. तर किचन कट्टा भांडे धुताना स्वच्छ साबणानं घासून घेतलेला आहे ताईंनो, पुसून घेतलेला आहे, स्वच्छ कोरडा केलेला आहे. आणि त्यावरच आता मी एक मोठा असा पिठाचा उंडा घेतलेला आहे आणि आता उंडा लाटायला घेतलेला आहे. तेल कढईमध्ये ओतलेलं आहे. ही जी कढई आहे ना ताईंनो, लोखंडाची कढई आहे, त्यामुळं ती जरा तुम्हाला काळी दिसत असेल. मी ती काळीच केलेली आहे. तळणासाठी मी ही सेपरेट कढई केलेली आहे. ज्या जर्मलची कढई आहे ना, भाजीला फो भाजी फोडणीला घालतो आपण, त्या कढया मी अजिबातच म्हणजे तळणासाठी वापरत नाही आहे. फक्त ही लोखंडाची कढई, कुठलाही तळणीचा पदार्थ सुद्धा मी याच लोखंडाच्या कढईमध्ये करते. तर आता बघा छान अशी मोठीच्या मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल ताईंनो, खूप मोठी अशी पोळी लाटलेली आहे मी, त्यामुळेच मी इथे पोळपाटाचा वापर नाही केलेला आहे. ही छान अशी कट्ट्यावर लाटून घेतलेली आहे आणि सुपामध्ये अशा पद्धतीनं ना मी एकदम चार पाच गोळे लाटून घेतले आणि मोठीच्या मोठी पोळी लाटली ना, चार ते पाच वडे सहज आपलं एका पोळीमध्ये होऊन जातात. तर त्यामुळं पाच पाच अशा पंधरा वीस वडे मी लाटून घेतलेले आहेत आणि आता तळायला सुरुवात केलेली आहे. कसं होतं ना ताईंनो, लाटायचं तळायचं दोन्हीही जमत नाही, तर त्यामुळं काय करायचं, ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करायची आहे भोपळवडे करताना. डब्याचं झाकण आहे, झाकणाच्या छाप उठवलेला आहे आणि असे एका साईजचे मस्त वडे करून घेतलेले आहे. सगळे जे वडे आहेत ना ते एका साईजचे होतात, अगदी पातळ व्यवस्थित आणि टमटमीत फुगतात सुद्धा. तर नक्की तुम्ही ही ट्रिक यूज करा. जर तुम्ही भोपळ्याचे घारगे किंवा भोपळवडे करणार असाल तर नक्की ट्रिक यूज करा. आणि तुम्ही जर पुरी करत असाल ना तर पुरीलासुद्धा हीच टिप किंवा हीच ट्रिक तुम्ही यूज करू शकता. पुऱ्यासुद्धा अशा पद्धतीनं पटपट होतात. मी तरी एक एक पुरी लाटत बसत नाही, अशीच मोठीच्या मोठी पोळी लाटते आणि त्यामध्ये पाच ते सहा पुऱ्या लाट म्हणजे काढून घेते झाकणाचा छाप उठवून, आणि मग पटपट होतात. तर असो, आता बघा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ताईंनो मला नक्की कमेंट करून सांगा. खूप साधा सिंपल होता. संध्याकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. जर व्लॉग तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.